gauri ganpati लवकरच घरी येत आहेत आणि त्यासाठी आपल्याला तयारी तर करावी लागणार. तर गौरींचे मुखवटे किंवा त्यांच्या body ज्या आहेत तर त्या तुम्हाला जर अगदी रिझनेबल रेटमध्ये मिळत असतील तर तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे खास. हा व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. हडपसर, उरुळी, लोणी या भागामध्ये तुम्ही असाल तर उरुळी कांचन येथे हॉटेल गारवाच्या अगदी अपोजिट साईडला हा रोड जो आलेला आहे तो पुण्याच्या दिशेने आलेला आहे, सोलापूरच्या दिशेला गेलेला आहे आणि इथे आपल्याला शुभरंग आर्ट गॅलरी हे शॉप आपल्याला दिसणार आहे. चला आपण शॉपमध्ये व्हिजिट करू.
नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आता gauri ganpati लवकरच जवळ येत आहेत आणि गौरी गणपतीसाठी सगळ्यांची लगबग चालू आहे. तर तुम्हाला माझ्या बॅक साईडला इथे दिसत आहेत खूप सुंदर अशा गौरी पूर्ण खूप छान अशा नटवलेल्या आहेत आणि अशा सुंदर गौरी तुम्हाला घ्यायच्या असतील तर तुम्हाला यायचं आहे उरुळी कांचन येथे गारवा हॉटेलच्या अगदी अपोजिट शुभरंग आर्टस्. डिटेल ऍड्रेस आणि फोन नंबर मी स्क्रीनवरती दिलेला आहे, तुम्ही नक्की चेक करून घ्या. आपल्यासोबत दादा आहेत. दादा नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार, धन्यवाद.
आपल्या या शॉप बद्दल म्हणजे खूपच छान असं शॉप आहे, आल्यापासून मला म्हणजे एकदम प्रसन्न वाटतं या शॉपमध्ये आल्यापासून. तर आपल्या शॉप बद्दल आणि हे जे व्यवसाय तुम्ही चालू केलेला आहे तो कधीपासून आहे आणि आपल्या साधारण म्हणजे व्हरायटी काय आहे किंवा त्यांच्या प्राइस कितीपासून स्टार्ट होतात ते थोडंसं सांगा.
अ, आमचा व्यवसाय आता आठ ते दहा वर्षापासून आहे याच्यामध्ये आणि दरवर्षी नवीन नवीन काहीतरी व्हेरिएशन आणण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो.
ओके ओके, ते खूप महत्वाचं आहे.
हां, हो हो आणि दरवर्षी काही ना काहीतरी नवीन नवीन असते. तर आता हे याच्यामध्ये जे आहे ते अ, बोट वगैरे याची जे सुट्टे आहेत, पायाचे बोटं सुट्टे आहेत, हे आपलं नाही का नवीन हे आहे.
ओके ओके, त्याच्यामध्ये फरक केलेला म्हणजे.
हो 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 हो.
आणि साधारण प्राइस काय स्टार्ट होतात म्हणजे आपल्या व्ह्युअर्सला थोडासा अंदाज आला तर ते येऊ शकतील शॉप.
प्राईज आता प्राईज आता तशी नाही आपण मेन्शन करू शकत, पण सप्लाय डिमांडवरती त्याच्या नाही का प्राईज ठरते.
ओके, आणि होलसेल वगैरे देता की रिटेल चालू आहे फक्त?
तर जर स्टॉकमध्ये असेल तर तो आता रिटर्न चालू आहे.
रिटेल चालू आहे. तर कोणाला रिटेलमध्ये घ्यायच्या असतील अशा गौराईंचे मुखवटे किंवा त्यांचे छोटे पिलवंड आपण जी म्हणतो तर तशा सुद्धा तुम्हाला इथे या शॉपमध्ये मिळणार आहे. व्हिडिओला सुरुवात करूया, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा.
या दादांच्या शॉपमध्ये तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये या सगळ्या मुखवटे किंवा गौरीचे पूर्ण ज्या body वगैरे आहेत किंवा गौरीचं गणपतीचं डेकोरेशनची ज्या छोट्या छोट्या मूर्ती आहेत त्या सगळ्या तुम्हाला अगदी रिझनेबल रेटमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही नक्की एकदा या शॉपला व्हिजिट करा. तुम्हाला इथे सगळे गौरीचे मुखवटे जे आहेत ते पाहायला मिळत आहेत. खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मुखवटे आहेत. प्रत्येक मुखवट्यात काहीतरी वेगळं आहे. काही मुखवटे दागिन्यांसहित आहेत, काही मुखवटे दागिन्यां व्यतिरिक्त आहेत, म्हणजे दागिने नाही आहेत. काहींना चंद्रकोर टिकली लावलेली आहे, काहींना गोल लावलेली आहे, काहींना गोल आणि चंद्रकोर अशा दोन्हीही आहेत. पहा किती सुंदर असे हे मुखवटे दिसत आहेत गौरीचे पूर्ण. आणि त्याचबरोबर आपल्याला त्यांची पिलवंड जी आहे ती सुद्धा मिळणार आहेत. आणि पिलवंड म्हणजे काय, तर एक मुलगा एक मुलगीचे छोटेसे मुखवटे, छोट्याशा body असतात.
आणि इकडे बघू शकता तुम्ही खूप सुंदर असं पूर्ण gaurai जी आहे ती पूर्ण उभी केलेली आहे. खूप छान अशी ज्वेलरी आणि तिची साडी जी आहे खूप सुंदर अशी वेअर केलेली आहे तिला. आणि असे सुंदर सुंदर या गौराईंचे मुखवटे किंवा पूर्ण तुम्हाला त्यांचे हात वगैरे जे आहेत सगळं साहित्य जे आहे ते तुम्हाला सगळं या शुभरंग या शॉपमध्ये मिळणार आहे. तुम्हाला डिटेल ॲड्रेस आणि फोन नंबर जो आहे तो मी दिलेला आहे स्क्रीनवरती, तुम्ही नक्की एकदा या शॉपला व्हिजिट करा. खूप सुंदर सुंदर अशी व्हरायटी मुखवट्यांमध्ये जी आहे ती तुम्हाला या शॉपमध्ये आल्यानंतर पाहायला मिळणार आहे. आणि प्रत्येक मुखवटा जो आहे त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं असं आहे आणि खूप सुंदर असे दिसतात प्रत्येक मुखवटे जे आहेत ते गौराईचे. आणि यावर्षी आपल्याला सुंदर अशा gaurai घ्यायच्या असतील, सुंदर सुंदर मुखवटे घ्यायचे असतील किंवा तुम्हाला अशी body जरी घ्यायची असतील तर या body सुद्धा तुम्हाला इथं भरपूर रिझनेबल रेटमध्ये अशा मिळणार आहे. आणि त्यांची साईज जी आहे साईज सुद्धा तुम्ही पाहू शकता, लहान साईजमध्ये, मीडियम साईजमध्ये आणि मोठ्या साईजमध्ये अशा वेगळ्या वेगळ्या साईज मिळणार आहेत. आणि त्याचबरोबर त्यांची पिलवंड जे असतात छोटे एक छोटं बा बेबी असतात मुलगा मुलगी, तर त्यांच्या सुद्धा body ज्या आहेत त्या सुद्धा तुम्हाला इथं अशा मिळणार आहे. कोणतेही गौराईचे पार्ट जे आहेत ते आपल्याला सगळे या शॉपमध्ये आल्यानंतर मिळणार आहेत, पाहू शकता इकडे. दादा, आपले हे मुखवटे जे आहेत तर आपल्याकडे याच्यामध्ये काही प्रकार वगैरे आहेत का मुखवट्यांमध्ये?
हा, तसे भरपूर प्रकार आहेत. आणि त्याच्यामध्ये मेनली जर बघायला गेलं तर हे समोर जे दिसत आहे ते तुम्हाला ते अमरावती पॅटर्न आहे समोरचे.
अमरावती पॅटर्न आहे का?
हा हा तेवाला तेवाला बघाल तुम्ही तर हा अमरावती पॅटर्न आहे.
याच्यामध्ये काय फरक असतो म्हणजे अमरावती पॅटर्न किंवा दुसरे अजून काही असतं?
ह्याच्यामध्ये नाही का फरक म्हणजे काय ती क्वाल कामाची एक क्वालिटी आणि ह्याच्यामध्ये डीप खळी, हा खळी असते त्याच्यामध्ये.
ओके. आणि हा खळी जी आहे, ओके
हो. आणि हे जर खाली जर तुम्ही बघाल तसा तो अमरावतीचाच आहे पण याला खळी नाही आहे.
ओके, हा याला खळी नाही आणि त्याला खळी आहे.
हो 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 हो. आता ही दुसरी बघाल तर तुम्ही ती नाही का हसरी आहे, हसरी.
ओके, हा पूर्ण एकदम स्माईल देतानाची अशा.
हा, म्हणजे वेगवेगळे प्रकार त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत.
आणि यांच्या आपल्याला साईज पण वेगळ्या वेगळ्या मिळतील ना?
हो, मिळणार मिळणार. आणि याच्यामध्ये अजून फायबर जर बघायचं असेल तुम्हाला, हे जो लावलेला तो हा फायबरचा मुखवटा आहे जो आपल्या कारखान्यामध्येच आपण त्याचं मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे.
ओके ओके. आणि समजा कोणाला समजा फक्त मुखवटे हवे असतील, कोणाला समजा फक्त हात वगैरे किंवा पावलं जी आहेत ती पाहिजे असतील,
हो, आपल्याकडे पावलं अवेलेबल आहेत आणि मुखवटे आहेत, असं हात वगैरे असं नाही मिळत.
ओके, नाही म्हणजे तसं सेपरेट पण मिळतं का?
हो हो.
ओके, आपण आता पावलं पाहणार आहोत. आपण इकडे ही पावलं पाहतो आहोत. अशा प्रकारची पावलं सुद्धा तुम्हाला घ्यायची असतील तर अशी सुद्धा मिळतील किंवा लूज पूर्ण body जी आहे तर बॉडीमध्ये दादा या बॉडीमध्ये आपल्याला साईजेस किती मिळतील, म्हणजे किती फुटापासून आहेत?
साईज म्हणजे तीन साडेतीन चार अशा तीन साईज आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार असतात त्याच्यामध्ये.
ओके. आणि त्या त्यानुसारच त्याची पूर्ण म्हणजे मुखवटे किंवा काही हे ठरतं का त्याच्या साईजनुसार?
हो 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 हो.
ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघाल त्याच्यामध्ये बोटं जे आहे ते सुट्टे, जर म्हणजे ज्वेलरी वगैरे आपल्याला घालायची असेल हां तर त्यासाठी ते आपण
ओके, हो, म्हणजे पहिले पूर्वी जे होते तर ते पूर्ण बोट जी होती ती जॉईंट असायची, बरोबर.
जॉईंट होते आणि ब्रॉड असायचे. तर आता ते एकदम असं सुटसुटीत आणि दिसतं ते.
खूप छान.
हो
प्रत्येक मूर्तीला तुम्ही पहा अशी सुट्टी बोटं दिलेली आहेत की ज्याच्यामुळे तुम्हाला ज्वेलरी म्हणजे अंगठी वगैरे जी आहे ती खूप छान अशी वेअर करता येणार आहे.
हो हो.
आपल्याला इकडे गौराईचे भरपूर सारे प्रकार जे आहेत ते पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर इथं पहा खूप सुंदर असं छोट्या मुलाचे असं मुखवटा आहे हा, आपण पिलवंड ज्याला म्हणतो. त्यानंतर गौराईमध्ये सुद्धा पूर्ण कलर वेगळे वेगळे आहेत, पूर्ण पहा शेप सुद्धा वेगळा वेगळा आहे प्रत्येक गौराईचा. तर अशा प्रकारे तुम्ही लहान मोठ्या साईज सगळ्या घेऊ शकता. पिलवंडांमध्ये सुद्धा लहान मोठ्या साईज आहे. हा मुलीचा मुखवटा आहे छोटासा, खूप सुंदर असा. आणि पूर्ण तुम्हाला हे मुखवटे जे आहेत ते या शॉपमध्ये खूप रिझनेबल रेटमध्ये असे मिळणार आहेत. जर तुम्ही इथल्या जवळच्या कुठल्या भागामध्ये असताल, उरुळी, लोणी, हडपसर, तर तुम्ही या शॉपला नक्की व्हिजिट करा. या शॉपमध्ये अगदी रिझनेबलमध्ये तुम्हाला ही व्हरायटी जी आहे ती कव्हर करता येणार आहे, घेता येणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला डेकोरेशनसाठी सुद्धा अशा मूर्ती हव्या असेल तर डेकोरेशनसाठीचे सेट जे आहेत ते सुद्धा या सुंदर सुंदर मूर्तींचे सेट जे आहेत तुम्हाला मिळणार आहेत. इकडे पहा हे पूर्ण भजनी मंडळ आहे. या भजनी मंडळामध्ये सुद्धा भरपूर अशी व्हरायटी, प्रत्येक जण कोणी टाळ वाजवत आहे, अशा प्रकारची हे हा सेट जो आहे भजनी मंडळाचा सेट सुद्धा तुम्हाला करता येणार आहे आपला, म्हणजे डेकोरेशन ज्यावेळेस आपण करतो त्याच्यासाठी. त्याचबरोबर इकडे पाहू शकता भरपूर प्रकारचे त्याचे मूर्ती ज्या आहेत डेकोरेशनसाठी लागणाऱ्या, तर त्या सुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळणार आहेत. वारकरी आहेत. त्याचबरोबर तुम्हाला जर एखादी शाळेची थीम ठेवायची असेल तर तसे सुद्धा इथे पहा विद्यार्थी आहेत बसलेले आणि या टीचर आहेत. तर अशा प्रकारे शाळेची थीम जर करायची असेल तर ती सुद्धा तुम्ही करू शकता.
अशा प्रकारे मूषक रास सुद्धा आहेत. त्यानंतर वारकरीचा लहान साईजमध्ये पण सेट आहे.
तुम्ही हे मुखवटे जर पाहताल तर मुखवट्यांना खूप छान असं तुम्हाला जर कानातले घालायचे असेल तर होल दिलेले आहेत, म्हणजे तुम्हाला ऍडजस्ट काही करण्याची गरज नाही पडणार. खूप सुंदर अशी सोय केलेली आहे. आणि नाकामध्ये सुद्धा तुम्ही नथ घालू शकता त्याला खूप सुंदर प्रकारे मुखवट्याला या. आणि आपली गौरी जी आहे खूप छान अशी सजल्यानंतर दिसणार आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे. त्यानंतर बिंदी सुद्धा लावायची असेल तर बिंदीसाठी सुद्धा खूप छान असा मार्क केलेला आहे पूर्ण. तर तुम्ही इझिली जी ज्वेलरी जी आहे ती तुम्ही या आपल्या गौरीला जी आहे ती तुम्ही वेअर करू शकता. आपल्यासोबत या ताई आहेत, ताईंनी खूप सुंदर असे मुखवटे आणि काय काय घेतले ताई तुम्ही इथे आता?
आम्ही दोन अं, गौरी आणि दोन पिलवंड घेतले.
ओके, दोन गौरी आणि पिलवंड, म्हणजे पूर्ण सेट घेतलेला तुम्ही?
हो. हो, नाही नाही, आत्ता body घेतली, फक्त मुखवटे घेतलेत फक्त.
body मुखवटे घेतले फक्त. तर ताईंनी मुखवटे घेतलेले आहेत गौरींचे खूप छान. आणि आता तुम्हाला इथले रेट किंवा कसं काय काय वाटलं तुम्हाला, म्हणजे मनासारखं तुम्हाला खरेदी करता आली का?
रिझनेबल आहेत. नाही, आम्ही गेल्या वर्षापासून इथूनच घेतोय.
ओके, गेल्या वर्षीपासून इथूनच घेत, मनासारखं मिळालं तुम्हाला?
हो हो हो, छान असतात म्हणून चालू आहे आम्ही.
तर पाहू शकता तुम्ही ताई गेल्या वर्षी पण आल्या होत्या, या वर्षी पण आलेल्या आहेत. तर असे सुंदर मुखवटे आणि ताईंसारखं तुम्हाला सुद्धा फायदा करून घ्यायचा असेल तर लवकरात लवकर या शॉपला तुम्ही व्हिजिट करा आणि सुंदर सुंदर गौरींचे मुखवटे, पिलवंड जी आहेत ती किंवा गौरीच्या body असतील तर असे सुंदर सुंदर मुखवटे तुम्हाला घ्यायचे असेल, व्हिडिओमध्ये आपण पाहिलंच आहे गौरीची बोटं जी आहे ती पूर्ण सेपरेट अशी दाखवलेली आहे की जेणेकरून आपल्याला अंगठी वगैरे त्याच्यामध्ये बोटांमध्ये घालता येईल. तर असे सुंदर मुखवटे तुम्हाला घ्यायचे असतील या ताईंसारखं तुम्हाला सुद्धा दरवर्षी या शॉपला व्हिजिट करा. तुम्ही नक्की या शॉपला व्हिजिट करा. शुभरंग आर्टस्, उरुळी कांचन, गारवा हॉटेलच्या अगदी समोरच्या बाजूला मी डिटेल ऍड्रेस दिलेला आहे, नक्की चेक करून घ्या आणि लवकर व्हिजिट करा.
आपण इथं अजून काही मुखवटे पाहतो आहोत. गौरीचे डोळे, गौरीचे ओठ जे आहेत किंवा त्याची स्माईल जी आहे, गालावरची खळी जी आहे, टिकल्या आहेत. भरपूर प्रकार तुम्हाला या शॉपमध्ये गेल्यानंतर पाहायला मिळणार आहेत, घेता येणार आहेत. आणि तुम्हाला अजून काही डिटेल्स जर जाणून घ्यायचे असतील तर दिलेल्या नंबरवर तिथे दादांना नक्की कॉल करा. तुम्हाला ऑनलाईन मागवायचं असेल तरी तुम्ही त्यांना कॉल करून सगळी इन्क्वायरी करू शकता.
चला तर मग फ्रेंड्स, असं सुंदर सुंदर कलेक्शन तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही शुभरंग आर्ट्स या शॉपला नक्की व्हिजिट करा. डिटेल ॲड्रेस मी तुम्हाला दिलेला आहे, फोन नंबर दिलेला आहे आणि तुम्ही नक्की लवकरात लवकर या शॉपला व्हिजिट करा आणि आपले गौरायांसाठीचे सुंदर सुंदर मुखवटे किंवा त्याच्या body ज्या आहेत त्या तुम्ही घेऊन जाऊ शकता. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत बाय बाय.